भीर चारा, भीर चारा का मला कारण वीरशहरामध्ये जी गर्दी होते आहे ती गर्दी काय सांगते मला गर्दी दिसलीच नाही अजून मी तर आताच फॉर्म भरत मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार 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 त्याचा अंदाज घेऊनच मी सभा ठेवली नाही काही नुसता फॉर्मच भरणार होते काय दुसरा टप्पा आहे आता सुरू होते टप्पा दुसरा मला दुसरा टप्पा कसा पूर्ण करायचा आता प्रचार पकडायचे लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा त्यांच्या समोर नतमस्तक व्हायचं आज टप्पा आता जे काय आहे आमची लीडरशिप लोकांनी अनेक वर्ष पाहिली माझे भाषणे खूप ऐकले सगळं माझं पक्ष माहिती माझे नेते माहिती जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती लोकांनी योग्य प्रवाहात उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी जाईल असं पहिल्यांदा आपण आज फॉर्म तुम्ही फॉर्म भरता कुठं साहेब म्हणे की सवाईंडे मुंडेसाहेबांची जागा मी घेतली असं म्हणलं तर लहान तोंडी मोठा घास होईल पण त्यांची कमी न भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार काढायचा प्रयत्न केलेला आहे आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेली आहे ती अत्यंत सकारात्मकपणे पूर्ण करावी मी आणि या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मांनी सकारात्मकपणे मला प्रतिसाद द्यावा म्हणजे मला या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ती करूनच दाखते राजकीय भूमिका काय माहिती तुम्हाला गंभीर आहे सकाळपासून मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्यासोबत असायचे एक प्रचाराचे सगळी खांद्यावर जबाबदारी घ्यायचे प्रीतमताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे स्वतःचा फॉर्म भरून स्वतःही निवडणूक ओढायची माझ्यासाठी पण एक वेगळा अनुभव आहे निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार हा एक वेगळा अनुभव आहे थोडी नक्कीच गंभी मी गंभीर आहे कारण मला बरेच जण विचारते आज तुम्ही नेहमीसारख्या फ्रेश दिसत नाही तर मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मलाच प्रत्यक्ष स्वतःला जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला <laughs> तर काय सहापर्यंत आर्य पण तो नेहमी सोबत असतोच फक्त आता तो एवढा मोठा झाला की तो तुम्हाला दिसायला लागलाय दहा फूट दोन दिवस झालाय तो माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सर्चा देण्यासाठी आलाय मलाही माहीत नव्हतं आधी अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे त्याच्यामुळे तो परत जाणार पर आहे त्याची जा, परीक्षा आहे तो रात्री चार वाजेपर्यंत अभ्यासच करत होता कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्या सोबत राहायचं सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे नाही हे माझ्यावर प्रेम करणाऱ्या आमदार माधुरी मिसाळ आहेत आमदार उमा खाबरे आमदार आमच्या जगताप ताई आहेत आणि ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी गेलेली आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी त्या भावनेतून आल्या आहेत त्या आमदार म्हणून माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत खूप लोकांनी यायचं होतं आज पण मी म्हटलं थांबा आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे साधेपणे भरायचं आहे साधी रॅली काढायची आहे आणि आज कसं आहे सगळ्या राज्यातला आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा त्या टप्प्याचा परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या वेग ठिकाणी सभेला आहेत इथेच आता आम्हाला जवळपास एवढे नेते आहेत आणि बरेच बीड जिल्ह्यातले बरेचसे स्टार प्रचारकच आहेत ना आम्ही आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत मी माझ्या पक्षाचे आहेत तर आम्ही स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्ही काही कोणाला फार त्रास द्यायचं नाही असं ठरवलं होतं त्या माझ्या प्रेमापोटी आलेल्या आहेत ते लोक मला शुभेच्छा द्या मतदाराला ते काय नंतर सांगू त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू घेऊ लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडलंय ठीक आहे आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक आणि त्याच्यामुळे ते अडचणीत आहे जगाला माहिती तुम्हीच सगळ्या न्यूज कव्हर केलेल्या तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नाव आहे एखादा माणूस बँकीला पोहोचणार एखादा उद्योग हा काही गुन्हा नाहीये हा गुन्हा नाही काही नाही सगळा परिवार असतो सगळा परिवार आलाय काही लोक परत थांबले काही आले काही वैयक्तिक विषय फार मोठा आहे सहपरिवार माझ्या परिवारात एक दोन व्यक्ती नाही हे सगळे माझा परिवार आहेत आणि ते सगळं परिवार मी फॉर्म भरते ते जे रस्त्यावर चौकात गर्दी च सगळ्या ठिकाणी उभी आहे ना हे माझा परिवार प्रभू वैद्यनाथाचं आता दर्शन घेतले तसेच गुपराथ मुंडे यांच्या समाधीचं काही साकडं नाही घातलं मी भावनिक झाले कारण माझी आई तिथे आली होती मला दही हातावर घालायला कारण तिला ते बाबांच्या साक्षीने घालायचे होते म्हणून ती आली होती तो आमचा वैयक्तिक क्षण पण दहा वर्षाचा दहा वर्ष गेले मुंडे साहेब जाऊन पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबांच्या